नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहणार आहोत कविता क्रमांक तेरा, तिफन. तर या कवितेमध्ये पेरणी, बैलांविषयीचे प्रेम, पावसाच्या दिवसांतील मातीचा जो सुगंध, शेतकऱ्यांचे स्वप्न व पावसाच्या आगमनाने शेतकऱ्यांची होणारी शेती कामाची लगबग याचे वर्णन विठ्ठल वाघ यांनी या कवितेद्वारे केलेलं आहे. आपण या कवितेचा भावार्थ सहित त्याखालील स्वाध्याय देखील पाहणार आहोत. चला आपण त्याचा भावार्थ पाहूया. काया मातीत मातीत तिफन चालते, तिफन चालते, is is नाचते थै थै ढग ढोल वाजवते. म्हणजे शेतकऱ्यांच्या कष्टकरी जीवनाचे व निसर्गाचे नितांत सुंदर व जिवंत चित्र कवीने आपल्या डोळ्यासमोर उभे केलेले आहे की शेतकऱ्यांचे संपूर्ण जीवन हे शेतीवर आणि पर्यायाने पावसावर अवलंबून असते. त्यामुळे पाऊस सुरू झाला की त्याच्या शेतीच्या शेतीची जी कामाची लगबग सुरू होते. शेतीची नांगरणी आटपली की पाऊस सुरू झाल्याने शेतकरी धान्याची पेरणी करतात. शेतात बैलांच्या मदतीने तिफन चालवतात, त्यांची पेरणी ते चालूच ठेवतात. किती का पाऊस येईना, ऊन येवो, थंडी असे, काहीही असलं तरी ते त्यांचे काम चालूच ठेवतात. काळ्या मातीमध्ये तिफन चालत आहे. आकाशात विजा चमकत असतात, जणू त्यांचा थयथयाटच चालू आहे. त्याचवेळी ढगांचा गडगडाट देखील ऐकू येत असतो, तरी सुद्धा तो आपलं काम चालूच ठेवतो. जणू ढोल ढग काय करते, ढोल वाजवत आहे असे कवीला वाटते. पुढे पहा. नंदी बैलाच्या जोडीले सदाशिव हाकलते, वटी बांधून पोटाले पाराबती उनारते, वटी पोटाले बांधते झोई काठीले टांगते, झोई काठीले टांगते, त्यास त्यात तानुल लळते, त्यात तानुल लळते ढग बरसते. याचा अर्थ असा आहे की पाऊस आल्यामुळे पेरणीसाठी सदाशिव म्हणजे शेतकरीला उपमा दिलेली आहे. सदाशिव म्हणजे महादेव. तर सदाशिव म्हणजे शेतकरी तयार झालेला आहे. तो आपल्या शेतीमध्ये नंदी बैलाच्या जोडीने तिफन बांधून हाकारत आहे, हाकलत आहे. त्यावेळी सदाशिवची पत्नी म्हणजे पार्वती आपल्या पोटाला पदराची ओठी बांधून त्यात बियाणे घेऊन पेरणी करत आहे. आपले रडणारे छोटेसे बाळ पार्वतीने झोळीत ठेवले आहे. ती झोळी तिने काठीला टांगली आहे आणि ती काठीला टांगून तिने ती ठेवलेली आहे की झोळीत झोका झोका घेणारे बाळ रडत आहे आणि आकाशातून ढग बरसू लागलेले आहेत. पाऊस देखील सुरू आहे, पण तो त्याच्या कामामध्ये आणि ती तिच्या कामामध्ये मग्न आहे. पावसाच्या आवाजात ते बाळ रडत असताना सुद्धा त्यांना आवाज नाहीये, एवढे ते त्यांच्या कामामध्ये काय आहेत, मग्न आहेत. पेरणी करणारे ते त्यांचे दिवसच असतात. पावसाच्या वेळेस ते पेरणी करतात, बियाणे टाकतात. ठीक आहे, पुढे पहा. काकरात बीजवाई जसं हसर चांदन, धरतीच्या अंगोपांगी लाळा नवसान गोंदन, सरीवरी सरी येती माती नाती धुती होते, तिचा कस्तुरीचा वास भूल जीवाले पाळले, भूल जीवाले पाळते, वाट सांजिले पाहते, मैना वाटुली रागेते राहेते, राघू तिफन हानते, राघू तिफन हानते, ढग बरसते. पाऊस सुरू झाल्यामुळे सदाशिव नावाचा जो शेतकरी आहे, म्हणजे एक प्रकारचं महादेवाचंच नाव आहे, हो की नाही. सदाशिव शेतकऱ्याने शेतात नंदी बैलाच्या साथीने तिफन जोडून पेरणीला सुरुवात केली आहे. या पेरणीच्या कामात त्याची पत्नी जी आहे पार्वती, त्याला साथ देत आहे. त्यांनी शेतामध्ये पेरलेले धान्य जणू हसणारं चांदणं वाटत आहे. त्या शेतामध्ये जे धान्य पिकते त्याला त्यांनी चांदण्याची उपमा दिलेली आहे की चांदणे हसत आहेत. शिवाय पेरलेले ते धान्य पाहून असे वाटते की जणू धरतीच्या अंगावर लाडाने कौतुकाने नवसाचे छान गोंदण केलेले आहे. म्हणजे सगळं हिरवगार दिसतंय ना शेतकऱ्याला. पुढे कवी असे म्हणतात की आता पावसाची चांगली सुरुवात झाली आहे. सर्वत्र पावसाच्या सरीवर सरी कोसळत आहेत. जणू या सरी मातीला न्हाऊ घालत आहेत, आंघोळ घालत आहेत. या बरसणाऱ्या सरीमुळे माती चिंब भिजून गेलेली आहे. या मातीचा जो वास आहे, सगळ्यात बघा पहिल्यांदा जून महिन्यात पाऊस येतो त्यावेळेस मातीचा सुगंध हवा हवास वाटतो. त्याप्रमाणे या मातीचा कस्तुरीसारखा जो सुगंध आहे तो सर्वत्र पसरलेला आहे. हा सुगंध जीवाला भूल पाडत आहे, म्हणजे मनमोहित करत आहे असा अर्थ आहे की इकडे भिजलेल्या मातीचा सुगंध मनाला धुंद करत आहे. तिकडे संध्याकाळच्या वेळी मैना म्हणजे शेतकऱ्याची बायको घरी आपल्या राघूची म्हणजे शेतकऱ्याची मनापासून वाट पाहता. बघा आता इथे काय दिले उपमा, पार्वतीला मैना दिले म्हणजे शेतकऱ्याची बायको आणि शेतकऱ्या शेतकरीला राघूची मैना दिली म्हणजे पोपटाची, पोपट मैना. तर ही शेतकऱ्याची मनापासून वाट पाहत आहे. ती घरी वाट पाहते, पण इकडे शेतात हा शेतकरी तिफन चालवत आहे आणि पाऊस पडत आहे, बरसत आहे. पुढच्या ओळी पहा. वला टाकती तिफन शितू वखर पाहेते, पाणी भिजल ढेकुल लोणी पायाले वाटते, काया ढेकलात डोया हिरव सपन पाहेते, डोया सपन पाहेते, काटा पायात रुतते, काटा पायात रुतते, लाल रगत सांडते, हिरव सपन फुलते, हिरव सपन फुलते, ढग बरसते.
शेतीची नांगरणी करून शेतकरी शेतात धान्याची पेरणी करतात. बैलाच्या मदतीने तिफन चालवून पेरणी सुरू आहे. तिफनीतून धान्य जमिनीमध्ये पेरले जाते. त्यानंतर नांगरणी केल्यामुळे मातीची छोटी मोठी ढेकळं असतात, ती जमिनीवरतून वर आलेली असतात. ती फोडून त्याची माती या पेरलेल्या धान्यावर हळूच सारली जाते. त्याला वखरणी म्हणतात. पेरणी करणाऱ्या जे शेतकरी आहेत ते शेतकऱ्यांचे तिकडेही लक्ष आहे की पडणाऱ्या पावसामुळे माती भिजलेली आहे. पाण्याने भरलेली ही जी मातीची ढेकळं आहेत ती पायाला एखाद्या लोण्याप्रमाणे वाटते आहे. या मातीच्या काळ्या ढेकळातच शेतकरी उद्याच्या नव्या हिरव्यागार पिकाचं हिरवं स्वप्न पाहू लागतो. आपल्या कष्टाने मेहनतीने हे शेत हिरवेगार होऊन उठेल, शेतात धान्य डोलू लागेल असे स्वप्न डोळ्यांनी पाहत असताना किंवा मनात तसा विचार चालू असताना अचानक शेतकऱ्याच्या पायात काटा टोचतो. काटा टोचल्यामुळे पायातून लाल रक्त येऊ लागते, पण शेतकऱ्याला ती वेदना जाणवतच नाही, कारण त्याच्या कष्टातून श्रमातून त्याच्या हिरव्यागार शेताचे स्वप्न सत्यात उतरत असते असा त्याचा विश्वास वाट त्याला विश्वास वाटतो. आणि पाऊस पडतो, ढग बरसू लागतात आणि त्या शेतकऱ्याचे हिरवे स्वप्न खरं होऊ लागतं. त्यामुळे तो कसा आहे, आनंदी आहे. अशी कवितेची हा कवितेचा भावार्थ. आता आपण पाहणार आहोत त्याच्या खाली स्वाध्याय. तर खालचा जो स्वाध्याय आहे त्याच्यामध्ये खालील अर्थाच्या शब्दसमूहाला कवितेतील योग्य शब्द लिहा. पेरणीसाठी लागणारे बियाणे बिजवाई, शेतकरी पेरणीसाठी वापरतो ते अवजार तिफन, पाराबती करते त्या दोन कृती ओटी पोटाला बांधणे आणि ओटी झोळी काठीला टांगणे. खालील ओळीतील अधोरेखित संकल्पना स्पष्ट करायला सांगितल्या आहेत. काकरात बिजवाई जसं हसर चांदणं, म्हणजे ज्याप्रमाणे आकाशात चांदणं चमकत असतं त्याप्रमाणे शेतकऱ्याला शेतात पेरलेले बियाणे चमकत आहेत, हसत आहेत असे वाटते. दुसरं आहे काया ढेकला डोया हिरवं सपन पाहते, म्हणजे शेतकरी भर दिवसा शेतामध्ये स्वप्न पाहत आहे. शेतकऱ्याची जी काळी कसदार सुपीक जमीन आहे त्या जमिनीत हिरवगार शेत पिकवून खूप धान्य मिळवायचं त्याचं स्वप्न आहे. पुढचा प्रश्न पहा तिसरा, वऱ्हाडी भाषा, वऱ्हाडी शब्द आणि प्रमाण भाषेतील शब्द यांनी कवितेमध्ये शोधायला सांगितले. तर मी काही शब्द शोधले, तुम्हाला जर अजून वाटत असेल तर तुम्ही शोधा. ठीक आहे. वऱ्हाडीमध्ये काया म्हणजे काळ्या प्रमाण भाषेत बोललं जातं. पाणी याची फक्त न नळाचा आणि बाणाचा, ईज म्हणजे वीज, झोळी म्हणजे झोळी, वटी म्हणजे ओटी, पाराबती पार्वती, काठीला काठीला, लळते रडते, जीवाले जीवाला, हे त्याचे प्रमाण भाषेमधले शब्द. पुढे पहा, सांजिले संध्याकाळी, सपन स्वप्न, डोया डोळा, रगत रक्त, वाटुली वाट, हिरव.
हिरवं, ढेकूल ढेकळं, पायाले पायाला. पुढचा चौथा प्रश्न पहा. कवितेच्या आधारे जो खालील तक्ता आहे, पहिला आहे कवितेचा विषय, कवितेचे पात्र, कवितेतील तुम्हाला सर्वात आवडलेलं प्रतीक आणि कवितेतील नैसर्गिक घटक घटना. तर पहिला आहे कवितेचा विषय शे-, शेतातील पेरणी, कवितेची भाषा वऱ्हाडी आहे. कवितेतील पात्र शेतकरी व त्याची पत्नी पार्वती. कवितेतील तुम्हाला सर्वात आवडलेलं प्रतीक काटा, अतिशय कष्ट. आणि हिची घटना आहे नैसर्गिक की विजा चमकतायत, ढगांचा गडगडाट होतोय, ढग बरसताय, शेतकरी त्याचं काम करतोय. पुढे अभिव्यक्ती पहा. काटा पायात रुतते, लाल रंगत सांडते, हिरवं सपन फुलते, याचा संदर्भ स्पष्ट करा. म्हणजे भावार्थ एक प्रकारे की शेतकरी आपल्या शेतात धान्य पिकवण्यासाठी जसा रात्रंदिवस काबाड कष्ट करतो, त्याचे पोट भरण्यासाठी व संसार चालवण्यासाठी शेतात पीक येणे गरजेचं असते. आपली शेती पावसावर अवलंबून आहे, म्हणून पावसाची चाहूल लागताच तो शेत नांगरणी व बियाणे पेरतो. या ओटी ओळीमध्ये काटा पायात रुततो, रक्त निघते या संकल्पनेतून शेतकऱ्याच्या दुःखाचे सूचन केले आहे. पण शेतात धान्य उगवणार आहे हे हिरवं स्वप्न तो डोळ्यांनी पाहत असतो. पीक उगवण्याच्या आनंदात तो असल्यामुळे त्याला कष्टाचे व सोसलेल्या दुःखाचे काहीच वाटत नाही. म्हणून कवींनी म्हटले आहे की काटा रुतून पायातून लाल रक्त जरी आले तरी त्या लाल रक्तात उद्याचे हिरवे स्वप्न फुललेले आहे. तर हे झाले कवितेचे प्रश्न. आता भा-, भाषा अभ्यास आहे, हे काही नाहीये, सामान्य रूप आहे, हे तुम्हाला वाचून सुद्धा समजेल. ठीक आहे. आजचं तुम्हाला जी कविता आहे तिफन, विठ्ठल वाघ यांची, त्या कवितेचा भावार्थ आणि त्याचे प्रश्न उत्तरे. तुमची वही काढा, वहीमध्ये कविता लिहा, त्याचा भावार्थ लिहा आणि त्याच्यावरचा स्वाध्याय लिहून घ्या. ठीक आहे, धन्यवाद.